नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण तीन marathi चित्रपटांचं box office collection जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी एक छोटीशी तुम्हा सर्वांना विनंती आहे की खूप कमी यूट्यूब चॅनल्स आहेत ज्याच्यावर marathi चित्रपटांचं box office collection सांगतात. त्यापैकी आपलं एक यूट्यूब चॅनल आहे, त्यामुळे एक लाईक तर व्हिडिओला बनतंय आणि जर का तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. तर marathi चित्रपटांचं वर्चस्व हे बॉक्स ऑफिसवर दिसत आहे, कारण गुलकंद आणि आता थांबायचं नाही या चित्रपटाने अक्षरशः maharashtraमध्ये धुमाकूळ घातलेला आहे आणि त्याचंच रिफ्लेक्शन हे रेड 2 जो बॉलिवूडचा चित्रपट आहे त्याच्या कलेक्शनवर दिसत आहे. आणि maharashtraमधले लोक स्पेशली marathi चित्रपटांना प्रिफर करतात, त्यामुळे रेड 2च्या कलेक्शनवर maharashtraमध्ये असर पडताना दिसत आहे. तर आता पाहूयात की त्या तीनही चित्रपटांचं box office collection काय झालेलं आहे. तर गुलकंद या चित्रपटाला लागून एकूण 5 दिवस झालेले आहेत आणि 5 दिवसानंतर जे नेट कलेक्शन झाले तर ते आहे 2 कोटी 1 लाख एवढं. चित्रपटाने जे गुलकंद या चित्रपटाचं जे 5 दिवसानंतर ग्रॉस कलेक्शन झालेलं आहे तर ते आहे 2 कोटी 27 लाख एवढं. आणि आता थांबायचं नाही चित्रपटाला लागून सुद्धा 5 दिवस कंप्लीट झाले आणि त्या 5 दिवसानंतर जे नेट कलेक्शन झालेलं आहे तर ते आहे 1 कोटी 31 लाख एवढं. आणि चित्रपटाचं जे 5 दिवसानंतर ग्रॉस कलेक्शन झालेलं आहे आता थांबायचं नाही चित्रपटाचं ते आहे 1 कोटी 49 लाख एवढं. आणि शेवटचा जो चित्रपट आहे तर तो आहे झापूक झुपुक हा चित्रपट suraj chavan. तुम्ही म्हणाल की काय झापूक झुपुक हा चित्रपट फ्लॉप झालाय, परंतु झापूक झुपुक हा चित्रपट अजूनही ग्रामीण भागामध्ये तेवढाच पाहिला जातोय थिएटरमध्ये आणि काही शो जे हाऊसफुल सुद्धा होतात. त्यामुळे झापूक झुपुक या चित्रपटाला लागून 11 दिवस कंप्लीट झाल्याने आणि त्या 11 दिवसाचं जे झापूक झुपुक या चित्रपटाचं नेट कलेक्शन झाले तर ते आहे 1 कोटी 12 लाख एवढं. आणि झापूक झुपुक या चित्रपटाचं जे ग्रॉस कलेक्शन झालेलं 11 दिवसांनंतर तर ते आहे 1 कोटी 28 लाख एवढं. तर हे होतं तिन्ही चित्रपटांचं box office collection. आणि ह्या शुक्रवारी एक छान marathi चित्रपट रिलीज होतोय ज्याचे नाव आहे माझी प्रार्थना, त्याही चित्रपटाचं आव्हान या तिन्ही चित्रपटांना असणार आहे. तर हे होतं box office collection. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू, तोपर्यंत आपलं युट्यूब चॅनल PICTURE PLATFORM पाहत राहा आणि लास्ट बट not least स्वतःची काळजी नक्की घ्या.